उधर जंग पकड़ा ना भाई, उधर ही मारो पहला.
शाबास. एक खटके में तो थोडा. हो सांगतो का? हो सांगतो का? द्या ना लवकर. चावी द्या मला.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू कर. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे जय हिंद.
आमचे इतर सर्व सहकारी, आपले प्रहार सेवक आणि सेविका आज इथे या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त, स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि भारताला आज स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहे. या स्वातंत्र्यासाठी आपल्या पूर्वजांनी इतर पक्षामध्ये करताना सहजासहजी बघितल्या जात नाही, हे आपल्या पक्षामध्ये होतं. आपल्या पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आपल्या पालघर जिल्ह्यातील तर आहे, सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी मी सतत संपर्कात असतो, त्यांच्याशी त्यांच्या जिल्ह्यातल्या समस्येवर चर्चा करीत असतो व आणि या परिसरामध्ये त्या पालघर परिसरामध्ये जे काही मुद्दे उचललेले आहेत विविध प्रकारचे, ते मुद्दे प्रहारच्या सर्व जिल्हा अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा उचलावे असं मी त्यांना नेहमी निवेदन करत असतो. की आपण तर फक्त आपला जिल्हा शक्तिशाली म्हणजेच आपण शक्तिशाली. त्यामुळे येणाऱ्या आता निवडणूक आहेतच आणि बच्चूभाऊंनी पंधरा ते वीस आमदार प्रत्येक जिल्ह्यामधून उभं करणे.
नमस्कार. आजच्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण इकडे सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. आपल्याला माहीतच आहे की आज भारताचा स्वातंत्र्य दिन आपण सेलिब्रेट करतो ते करण्याचं मेन उद्देश आज जसा संघर्ष आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्या मुलांनी केलेला आहे, आपल्याला याची कल्पना आहे किती बलिदान दिले, किती त्यांनी त्याग केले, त्याचं आपल्याला उदाहरण सांगायचं तर एवढं कमीच पडेल. परंतु एवढं नक्की सांगेल की आपल्याला स्वातंत्र्य असं सोप्या ह्याच्याने मिळालं नाही आहे. आपल्याला त्यासाठी अनेक वीरांनी त्यांचे जीव दिले. जसं आता सांगण्यात आलं की स्वातंत्र्य तर मिळालं, परंतु सामान्य जनता खरंच आज स्वातंत्र्यामध्ये राहते का? तर नाही. आज महिलांवरती अत्याचार, आज गरिबी, रोजगार, त्याच्यानंतर जे काही मूलभूत सुविधा आहे ह्या सगळ्यांच्या सा-, सामोरे जात आहे ते फक्त सामान्य जनता. बाकीचे मोठे लोकांना तर कधीच कुठली अडचण होत नाही.
तर असे अनेक विषय आहेत की त्याच्या त्याला घेऊन आपण सगळे करतो, जेवढं होईल तेवढं पूर्ण आपण करतो. इकडचे मग महिला असू द्या, तरुण वर्ग असू द्या किंवा पुरुष वर्ग असू द्या, परंतु ह्या सगळ्यांसाठी आपण समाजाला काहीतरी देणं आहे, तर ते देणं म्हणजे समाजामध्ये जे कोण वंचित आहेत त्यांना कसं आपण सुविधा देऊ शकतो, कसं त्यांच्या अडीअडचणी दूर करू शकतो, याच्यावर आपण पूर्ण भार दिला पाहिजे. आणि मला नक्कीच विश्वास आहे की तुमच्या सगळ्यांची जर साथ असेल तर आपण नक्कीच खूप चांगल्या प्रकारे इकडच्या जनतेचे प्रश्न सोडवू. आपल्याला माहीत असेल, एक वाक्य सुभाषचंद्रजी बोस यांनी सांगितलं होतं, तुम हमें खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. तर आपण लोकांना एकच सांगू, तुम हमें तुम्हारी समस्या बताओ, हम उसे पूरा किए बगैर शांत बैठेंगे नहीं. एवढ्या आपल्या डोक्यात संकल्पना पाहिजे आणि ती संकल्पना जर आपण धरली तर नक्कीच आपण एक चांगल्या उच्च भरारी घेऊन एक काहीतरी चांगल्या मार्गावरती जाऊ असं मला पूर्ण विश्वास आहे. एवढा सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहन गंगाराम मोहिते हे त्यांचा कारण हा देशात स्वातंत्र्य देश स्वातंत्र्य झाला आणि खरोखर तळमळीचं वातावरण आहे, म्हणजे मला आनंदाची गोष्ट आहे. आणि सुद्धा मी छोटंसं गीत गात आहे, कारण मी छोटासा कवी गायक आहे असल्यामुळे.
हॅलो, आपल्या हो यांचे इकडे आगमन आहे, सर्वांनी त्यांचे स्वागत.
किंवा आपल्या परिसरातले लोकांचे जे काय समस्या आहेत त्यांना खरंच स्वातंत्र्य मिळालं आहे का? आणि आज जरी देशात स्वातंत्र्य मिळालं असेल तरी सामान्य जनतेला कुठला स्वातंत्र्य मिळालं नाही असं मला वाटतं. रोजगार असू द्या, महिलांवरती अत्याचार असू द्या, तरुण मंडळींना शिक्षणासाठी आर्थिक याची अडचणी येतात, काही सरकारी कार्यालयात जेव्हा आपण जातो तेव्हा आपली कामं काही होत नाही. त्यामुळे खरंच असं वाटतं की देश हा स्वातंत्र्य जरी झाला असला तरी सामान्य जनतेच्या बाजूला कोणी त्याचा वाली राहिलेला नाहीये. तर आपण सगळ्यांनी एकजुटीने एक ध्येय ठेवलं पाहिजे की आपण कसं सामान्य जनतेसाठी आणि सर्व जे कोण गरजू लोक आहेत यांच्यासाठी आपण कसं सहकार्य केलं पाहिजे. आपण जर ही सगळ्यांनी डोक्यात संकल्पना ठेवली तर नक्कीच आपण आपल्या परिसरापासून ही सुरुवात करून आपण उच्च भरारी घेऊ शकतो आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ लागेल. त्यामुळे आपण डोक्यात एकच संकल्पना ठेवा की जिकडे जिकडे कुठे काय अत्याचार असेल, जिकडे जिकडे कुठे काय अडीअडचणी असतील, सामान्य जनतेला त्यांचे प्रश्न जर निवारण होत नसेल तिकडे नक्कीच आपण आम्हाला सांगू शकतात आणि आम्ही तुमच्या जोडीला नेहमी असू. तुम्ही फक्त आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या कामासाठी कधी आम्ही तुमच्यासाठी उभं आहोत. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.